चिकन मटन पेक्षा भारी अशी लागणारी ही बिर्याणी बघा. कशाची बनवली आहे कशाची नाही आहे ते नक्की पहा व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ कुठेही स्किप नका करू, पूर्ण पहा. नमस्कार, मी रुपाली, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मग आज तुम्ही पाहिलंच असेल कशाची बिर्याणी बनवायची, सोयाबीन बिर्याणी बनवायची आहे. बघा, सोयाबीन भिजत घातलेलं आहे. एवढं मसाला करण्यासाठी सामान घेतलेलं आहे, धनं, बडीशोप, जिरे आणि खोबरं. आणि हे तांदूळ घेतलेत बिर्याणीसाठी. बिर्याणी अर्धा किलो बिर्याणीचे तांदूळ आहेत, अर्धा किलो आहेत हे. आणि हे आहे मसाला घरचा आहे, हे बाहेरचा पण आणलेला आहे मी. हे भिजत घातलेलं आहे. ह्याला पाण्यात 10-15 मिनटं मी भिजत घातलेलं. हे पहा बघ, अशी भिजली आहे आणि पाण्यातून काढलेली आहे पिळून. आता ही मसाला पण भाजून घेतलेला आहे आणि बाहेरचा मसाला पण आणला आहे, कच्चा मसाला. आणि हे ते पण मसाला, बिर्याणी मसाला पण व्हेज मिक्स बिर्याणी मसाला म्हणून असं आहे. आणि कांदा पण भरपूर कट करून भाजून घेतलेला आहे तळून मी. हे तांदूळ पण अर्धा तास भिजू घालण्यासाठी ठेवलेत मी. आता चला ही ह्याची तयारी करू मसाल्याची. आता पूर्ण मसाला वाटून घेणार आहे आणि ती मसाला भाजला होता त्याच कढईत मी हे आता ही सोयाबीन परतून घेणार आहे, खरपूस असं तेलामध्ये तळून घेणार आहे. खूपच भारी लागते, अशी करून पहा एकदा तुम्ही बिर्याणी, खूपच छान लागते. आणि आम्ही असंच बनवतात आम्ही, कारण की आम्ही चिकन मटन तसलं नाहीत खात, तर अशी बिर्याणी मी बनवते. बघा, ही आहे रविवारी बनवलेली आहे, पण मी व्हिडिओ अपलोडच केला नाही, कारण माझी थोडंसं बिघडली होती बिर्याणी, म्हणून करायचा का नाही करायचा का नाही म्हणून मी तसंच ठेवलेला. पण तरी पण दाखवते आणि कसं बिघडली, काय झालं होतं ते पुढं पहा तुम्ही. पहा, कुकरमध्ये मी आता तांदूळ शिजायला टाकते. हे भिजत घातलेले तांदूळ अर्धा तास अगोदर पाणी टाकले, थोडंसं तेल, दालचिनी आणि 2-4 लवंगा आणि हे मिरे आणि तेजपत्ता टाकणार आहे ह्या पाण्यामध्ये आता, आणि तांदूळ टाकणार आहे. माझ्याकडनं गलती झाली आहे, मी म्हणलं पटकन होईल आपलं काम, लवकर सोपं होईल, पण त्या सोप्या कामामध्ये समजा काम बिघडून गेलं होतं. म्हणजे कुकरमध्ये नाही घालायला पाहिजे होते तांदूळ शिजायला, आणि मी कुकरमध्ये घातले. पातेल्यात शिजवले असते तर मोकळे शिजले असते. कुकरमध्ये घातले, एकच शिट्टी होऊ दिली होती तरी पण तांदूळ एवढे चिकट झाले होते की भयंकरच. हे पहा, हे भाजून घेतलेला आहे सोयाबीन आणि ते मसाला वाटून घेतलेला आहे. आता हे मसाल्याची तयारी करू आहे भाजीची. आता दालचिनी टाकलेली आहे मी त्या तेलामध्ये.
आणि खडे मसाले आणलेले ते बाहेरून मी ते टाकते आता पूर्ण ह्याच्यात तेलामध्ये. तेजपत्ता ते आणि हे काजू पण भाजून घेतलेले होते मी, थोडे घरी होते ते. पूर्ण हे तेलात टाकून घेते. आणि एकच कुकरला शिट्टी दिली होती, होऊ दिली होती, तरी पण भात चिकटच झाला होता. हा हिरवा मटर पण टाकणार आहे मध्ये थोडासा. ते अगोदर तेलामध्ये फ्राय करून घेते. आता थंडी मग नंतर ही सोयाबीन आणि काजू आहे ते हे टाकते. आणि असे पण ही सोयाबीन तळल्यानंतर खूपच छान लागते, असे कुरकुरीत तळल्यानंतर मला सुद्धा आवडते अशीच खायला, खूप छान लागते. आणि अशी आपल्याला भाजी नाही असं आवडत नाही आहे, पण भाजीची पण रेसिपी मी एका दिवशी एक टाकेल, कशी बनवते मी सोयाबीनची पण भाजी बनवते, किती छान आवडीने खाते, न खाणारे सुद्धा नको नको म्हणणारे सुद्धा आवडीने खातात ती भाजी, अशी बनवते मी. हे मसाला घेतलेला आहे, आता पाण्यात पाणी टाकून मिक्स करून टाकणार आहे मी ती. पूर्ण हे मसाल्याचं पूर्ण पॅकेट घेतलेलं आहे. आणि ही आहे रविवारची रेसिपी, रविवारी बनवलेली होती आम्ही बिर्याणी, कारण आम्हीच होतात, म्हणजे 3 मुलं मीच होते, त्याचे पप्पा गेले होते गावाकडे आणि आम्ही चौघच होतात, त्याच्यामुळं आम्ही बनवली होती बिर्याणी. हे पूर्ण तेलामध्ये फ्राय होऊ देते. मसाला पण टाकलेला आहे मी, ते अगोदर घरी बनवलेला वाटलेला त्यामध्ये. आणि हे दही टाकते थोडंसं, 2 चमचे दही असेल, लिंबू वगैरे नाही टाकणार, फक्त दही टाकणार आहे. छान लागत होती, खूप छान झाली होती, पण थोडीशी चिकट झाली होती, अशी मोकळी मोकळी झाली नव्हती, एवढं झालेलं, एवढाच प्रॉब्लेम झालेला, भात चिकट झालेला. थोडंसं पाणीच मी ठेवणार आहे यात. हे घरचे मसाले टाकलेत, थोडेसेच टाकले, जास्त तिखट नाही मुलांसाठी. हळद, थोडंसं लाल तिखट आणि थोडासा काळा मसाला, तो पण घरचाच आहे, घरीच मी वाटलेला.
अशी झाली ही भाजी बनवून. हे तांदूळ बघा असे, म्हणजे भात असा शिजलाय, चिकट झालाय थोडासा. ठीक आहे, काय नाही, जास्त मोकळा पण नाही आवडत आपल्याला खायला. मला तर बिलकुल नाही आवडत मोकळा मोकळा जास्तच. असं खाताना त्या घसाही बसते, मस्त ठसका लागतो. आणि हे बघा थर का घेते मी टाकून. भात टाकलेला आहे अगोदर, कांदा टाकलेला आहे तळलेला, आणि नंतर ही भाजी टाकलेली. साधी सिंपल घरच्या साहित्यामध्ये, फक्त मसाला बाहेरचा आणलेला आहे तो मिक्स व्हेज बिर्याणीचा मसाला तेवढा बाहेरून आणलेला, बाकीचं समजा घरचं सामान आहे, बाहेरचं कुठलंच काहीच टाकलेलं नाही. बघ असं वेगळं कधीतरी मुलांना खायला आवडतं रविवारच्या सुट्टीला. रोज भाजी चपाती नकोच. हे असे थर टाकून घेतीये बघा. मग कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. कशी वाटली ही सोयाबीन बिर्याणी? मग या मग तुम्ही पण खायला आणि तेवढं जाता जाता सबस्क्राईब करून जा तेवढे. बाय बाय, भेटू आता नंतर व्हिडिओमध्ये दुसऱ्या.